ज्यांना फॅटी लिव्हर आहे आणि सुजेचे मार्कर वाढले, त्यांना खूप जास्त रिस्क असते पुढे जाऊन लिव्हरचा डॅमेज होऊन त्यांना सिरोसिस व्हायचं. हा इंडियामध्ये कॉमन आहे, कारण इंडियन लोकांमध्ये व्हिसरल फॅट हे खूप जास्त असतं. फॅटी लिव्हर ज्यांना असतं त्यांना लिव्हरपेक्षा हार्टला जास्त धोका असतो.
पण ह्याचे काही सिम्प्टम्स असतात का, की ज्याच्यामुळे आपल्याला कळतं की नाही, आपल्याला कुठेतरी फॅटी लिव्हर आहे?
सो लक्षणांबद्दल लिव्हर हा असा ऑर्गन आहे की त्यांचे लक्षणं खूप लेट येतात. व्हिसरल फॅट म्हणजे पोटांमधल्या अवयवांच्या आजूबाजूला असलेलं फॅट. 33% लोकांमध्ये फॅटी लिव्हर आहे.
की एखादा थिन पर्सन आहे त्याला सुद्धा फॅटी लिव्हर होऊ शकतो?
असं नाही की फक्त फॅट लोकांनाच फॅटी लिव्हर होतं. माणूस लीन अँड थिन आहे, पण त्याची पोट वाढलेलं आहे, असं इंडियन लोकांमध्ये जास्त दिसतं.
हो.
हे व्हिसरल फॅट सर्वात जास्त कारणीभूत आहे फॅटी लिव्हर व्हायला.
डॉक्टर, पुन्हा एकदा तुमचं आपल्या या navabharat NavaRashtraमध्ये स्वागत करते आणि कसे आहात हा माझा पुन्हा मी प्रश्न तुम्हाला विचारेन.
मी अगदी छान.
डॉक्टर, आपला मागचा भाग जो होता त्यामध्ये आपण गॉल ब्लॅडर ह्या विषयावरती चर्चा केली होती. सिम्प्टम्स, कॉजेस, आजार कोणते आहेत आणि एंडोस्कोपीबद्दल खूप छान आपण संवाद केला आणि प्रेक्षकांचा सुद्धा, व्ह्युअर्स आपल्याला खूप छान असा प्रतिसाद मिळाला. आज सुद्धा मी एक वेगळा विषय घेऊन आली आहे, जी सध्याची आजाराची कॉमन असं आपण बघतो की ज्याच्यामध्ये लिव्हर म्हटल्यावरती फॅटी लिव्हर हे सगळ्यात जास्ती मोठ्या प्रमाणावर दिसतंय आणि यंग जनरेशनमध्ये सुद्धा दिसतंय. सो नेमकं फॅटी लिव्हर म्हणजे काय?
तर फॅटी लिव्हर हा प्रत्येकाचा क्वेश्चन आहेच, कारण इंडियामध्ये, भारतामध्ये जो सर्वेक्षण झालेत दिल्लीला आणि हैदराबादला, 1/3 म्हणजे 33% लोकांमध्ये फॅटी लिव्हर आहे.
हो.
तुम्ही चेक केलेलं असो या नसो, तुम्ही 3मधले एक असाल तर तुम्हाला फॅटी लिव्हर असेलच. 30 वर्षाच्या वरती असं प्रमाण वाढतं, पण आजकाल यंग लोकांमध्ये ते अजून वाढत चाललं आहे. सो फॅटी लिव्हर म्हणजे लिव्हरमध्ये फॅट जमा होणे. जसं आपण ओबीज होतो, फॅट आपल्या स्किन किंवा सब डर्मिसमध्ये जमा होतो, तसंच लिव्हरमध्येही फॅट जमा होतो. तर हे का धोक्याचं आहे? कारण
आणि ह्याचे म्हणजे कोणाला होतं? म्हणजे जे फॅटी आहेत त्यांनाच फॅटी लिव्हर होतं की एखादं थिन पर्सन आहे त्याला सुद्धा फॅटी लिव्हर होऊ शकतं?
असं नाही की फक्त फॅट लोकांनाच फॅटी लिव्हर होतं. खरं तर फॅट जमा होणे लिव्हरमध्ये याला भरपूर गोष्टी कारणीभूत आहे. एक व्हिसरल फॅट म्हणजे माणूस लीन अँड थिन आहे, पण त्याची पोट वाढलेलं आहे, असं इंडियन लोकांमध्ये जास्त दिसतं. हे व्हिसरल फॅट सर्वात जास्त कारणीभूत आहे फॅटी लिव्हर व्हायला. काही लोकांचं पूर्ण लीन अँड थिन आहे आणि फॅट लिव्हरमध्ये जमा होतं, त्यांना जेनेटिक कॉजेस असतात आणि त्याच्यामुळे लिव्हरमध्ये फॅट जमा होतं. तर आपण कोणत्या कॅटेगरीमध्ये आहे हे आपल्याला बघणं गरजेचं असतं. म्हणून असं नाही की फक्त ओबीज म्हणजे माझं जड वजन आहे किंवा मी मोठा आहे, माझा BMI जास्त आहे म्हणूनच माझ्यामध्ये फॅट जमा होईल असं नाही. तुम्ही लीन अँड थिन आहे तरीही तुमच्यामध्ये फॅटी लिव्हर असू शकतं. ते टेस्ट करूनच बघावं लागतं.
पण ह्याचे काही सिम्प्टम्स असतात का, की ज्याच्यामुळे आपल्याला कळतं की नाही, आपल्याला कुठेतरी फॅटी लिव्हर आहे आणि आपण टेस्ट केली पाहिजे?
सो लक्षणांबद्दल लिव्हर हा असा ऑर्गन आहे की त्यांचे लक्षणं खूप लेट येतात.
फॅटी लिव्हर हा सायलेंटच समजला जातो. खूप कमी लोकांना राईट साईडला डिस्कम्फर्ट होऊ शकतो, पण ते इतके कमी असतात की त्यांना असेही ते सोनोग्राफी करूनच येतात. पण न सापडणारे फॅटी लिव्हर खूप जास्त आहेत. म्हणून लक्षणांमुळे तुम्ही लिव्हरकडे लक्ष द्या असं नाही. लिव्हर पूर्ण फेल्युअरकडे जाईल आणि सिरोसिस होईल तेव्हाच ते लक्षणं देईल. तोपर्यंत वाट बघून चालायची नाही. म्हणून तुम्ही वय वर्ष 30च्या वरती असाल तर एकदा सोनोग्राफी जरी केली आणि त्यात फॅटी लिव्हर म्हटलं असेल तर तुम्ही टेस्ट करून घ्याल. तुम्हाला तीच पहिली पायरी आहे. आमच्या OPDमध्ये मोस्ट ऑफ the patient हे इन्सिडेंटली डिटेक्टेड, म्हणजे त्यांनी योगायोगाने तपासणी केली आणि त्यांना दिसलं फॅटी लिव्हर म्हणून ते आमच्याकडे मत मागायला येतात. अशा लोकांना आम्ही वाचवू शकतो लिव्हरचा इंजुरी, धोका होण्यापासून.
धोका होण्यापासून, पुढच्या पासून.
सो ह्या गोष्टी आपल्याला फॅटी लिव्हरमध्ये लक्षात घेणं गरजेचं आहे.
तुम्ही मगाशी म्हणालात की तिघांपैकी एकाला तरी फॅटी लिव्हर हा असतो. सो हा इतका कॉमन जो आहे त्याच्या मागचं नेमकं रिझन काय की का हा होतोय fatty liver?
So fatty liver हा इंडियामध्ये कॉमन आहे, कारण इंडियन लोकांमध्ये व्हिसरल फॅट हे खूप जास्त असतं आणि आजकाल आपला diet ही खूप बदलला आहे.
सो विसरल फॅट्स म्हणजे मला थोडंसं एक्सप्लेन करा.
व्हिसरल फॅट म्हणजे पोटांमधल्या अवयवांच्या आजूबाजूला असलेलं फॅट. आता निसर्गाने आपल्याला एक क्षमता दिली आहे. आपल्याला नेहमीच फूड भेटेल हे गरजेचं नव्हतं आणि आधी आपल्याला रोज फूडही नाही भेटायचं.
नो.
त्यामुळे आपल्याला एक स्टोरेज फॅट असावं बॉडीमध्ये म्हणून व्हिसरल फॅटचा जन्म झाला. त्याचा इव्होल्युशनमध्ये एक रोल आहे की तुम्हाला खूप काळासाठी जर तुम्ही भुकेले असाल तर व्हिसरल फॅट यूज होऊन तुम्हाला एनर्जी सोर्स मिळेल. तर व्हिसरल फॅट वाईट असतं असं नाही, पण आजकाल आपण रोजच खायला मिळणे, आपला रोज फूडची अवेलेबिलिटी खूप कॉमन आहे, त्याच्यामुळे व्हिसरल फॅटचा रोल राहिला नाही. पण मेकॅनिझम असे बनलेत की तुम्हाला एक्सेस ऑफ फूड असेल तर ते व्हिसरल फॅट म्हणून स्टोअर करणे हा बॉडीचा पहिला रिस्पॉन्स आहे आणि ते शेवटपर्यंत होल्ड करून ठेवणे जोपर्यंत एनर्जी लागणार नाही. आणि ह्या मेकॅनिझमला आपण कमी करू शकत नाही, हे एक नैसर्गिक आहे. त्याच्यामुळे व्हिसरल फॅट इंडियन्स लोकांमध्ये असं आढळलं आहे की व्हिसरल फॅट जास्त असतं. हे व्हिसरल फॅट जास्त असल्यामुळे हे फक्त बाकीच्या ऑर्गनच्या अराउंड नाही तर लिव्हरमध्येही फॅट जमा होईल. लिव्हरमध्ये फॅट जमा झाला तर आपल्याला प्रॉब्लेम जास्त होणार नाही, पण ते 5% हे पर्सेंटेज आम्ही अंक पकडतो. त्याच्यावरती गेलं तर आम्हाला फॅटी लिव्हर डिझीज म्हणून एक कॅटेगरीमध्ये त्याला टाकावं लागतं. सो असं लक्षात आलं की हे फॅटी लिव्हर डिझीज जे म्हणतो आम्ही ते पूर्ण बॉडीच्या मेटॅबॉलिझमशी रिलेटेड डिझीज आहे. म्हणून याची टर्मिनॉलॉजीच इंटरनॅशनल गाईडलाईनमध्ये चेंज झाली आहे. ती metabolic associated steato liver disease, म्हणजे हे मेटॅबॉलिझम नाव त्यांना टाकावं लागलं, एवढं इम्पॉर्टंट मेटॅबॉलिझमचं आहे बॉडीच्या. आणि आपण तरुण असतो तेव्हा मेटॅबॉलिझम चांगलं असतं, पण वय जसं होईल तेव्हा ते कमी होतं.
हो.
म्हणजे काही लोकांनी ऑब्झर्व केलं असेल, तरुण असताना काही खाल्लं तरी त्यांना प्रॉब्लेम व्हायचा नाही.
पचत होता.
30 वर्ष ओलांडले की त्यांना लगेच वजन वाढेल, त्यांचं पोटात गडबड जाणवेल आणि फॅटी लिव्हर होईल, ह्या गोष्टी सुरू होतात. सो हे एक इंडिकेटर आहे की यांना मेटाबॉलिझम खराब आहे आणि त्यांना काहीतरी चेंज करण्याची गरज आहे. आता फॅटी लिव्हर जेव्हा मला भेटतं तेव्हा आम्ही 2-3 गोष्टी बघून घेतो की यांना काही दुसरे तर आजार नाही जे मेटाबॉलिझम रिलेटेड आहे. आम्हाला जेव्हा फॅटी लिव्हर सोनोग्राफीवर भेटेल तेव्हा आम्ही त्याला विचारू की पेशंटला की तुम्हाला बाकीचे कोणते आजार नाही, तुमच्या आईवडिलांना डायबिटीस नाही, तुम्हाला हार्टचे आजार नाही. कारण फॅटी लिव्हर ज्यांना असतं त्यांना लिव्हरपेक्षा हार्टला जास्त धोका असतो. तर आमच्या रिसर्चमध्ये असं सापडलं गेलं आहे की ज्यांना ज्यांना फॅटी लिव्हर आहे त्यांची हार्टमुळे होणारे प्रॉब्लेम भविष्यात खूप जास्त येतात. म्हणून आम्ही फॅटी लिव्हर भेटल्यावर आमचे बाकीच्या टेस्ट करूनच घेतो, त्यात लिपिड प्रोफाईल, हार्टचा ECG, eco हे सगळ्या गोष्टी येतात.
फॅटी लिव्हरमुळे कोणते आजार होतात?
आता फॅटी लिव्हर हे असोसिएशन पकडावं लागेल, कारण जसं ओबेसिटी बरोबर डायबिटीस येतो, हार्ट डिझीज, तसं फॅटी लिव्हर बरोबरही काही आजार येतात. ते एक तर लिव्हरशी रिलेटेड किंवा लिव्हरशी अनरिलेटेड असतात. जसं मी सांगितलं, हार्टचे आजार, डायबिटीस, तुम्हाला ओबेसिटी, तुम्हाला लिपिड प्रोफाईल म्हणजे कोलेस्ट्रॉल वाढणे, याच्या व्यतिरिक्त तुम्हाला युरिक ॲसिड वाढणे, हे मेटाबॉलिक सिंड्रोमच्या कॅटेगरीमधले आजार. आणि याच्या व्यतिरिक्तही काही आजार जे वयानुसार येतात, क्रोनिक आजार असतात, तेही त्याच्याशी असोसिएटेड असतात. जसं की कॅन्सर, यांचं रिलेशन खूप क्लोज पकडलं गेलं की ज्यांना फॅटी लिव्हर त्यांना systemic cancer, breast cancer, uterine cancer हेही जास्त आढळले. आणि हे आढळणे एका लेवलने मेटाबॉलिझमच्या प्रॉब्लेममुळेच असावं, पण त्यांचं रिलेशन आहे, असोसिएशन ज्याला म्हणतो आपण, पॉझिटिव्ह इफेक्ट नाही पण असोसिएशन, म्हणजे त्याच्याबरोबर ते आढळतात. दुसरं म्हणजे लिव्हरमध्ये फॅट जमा होऊन लिव्हरच्या जे हेपॅटोसाईट म्हणजे हे लिव्हरचे सेल आहेत त्यांना इरिटेट करतं हे फॅट आणि त्याच्यामुळे त्यांचं सूज होते. त्याच्यामुळे आम्ही म्हणतो fatty liver induce steatohepatitis, म्हणजे त्याच्यामुळे त्याला हेपेटायटिस सारखा आजार होतो. जो हेपेटायटिसचे लक्षणं नसतात, त्याला जॉन्डिस नसतो, पण तुमच्या blood test, liver function test ज्याला म्हणतो, त्याच्यामुळे तुमचे एन्झाईम्स जे सुजेचे मार्कर आहेत ते वाढलेले असतात. आणि हे जे सुजेचे मार्कर वाढलेले असतात, ज्यांना फॅटी लिव्हर आहे आणि सुजेचे मार्कर वाढलेत त्यांना खूप जास्त रिस्क असते पुढे जाऊन लिव्हरचा डॅमेज होऊन त्यांना सिरोसिस व्हायचा.
ओके. मग लिव्हर सिरोसिसचं मेन कारण फॅटी लिव्हर हे असू शकतं का?
हो, आता इंडियामध्ये दोनच मेन कारण आहेत. एक म्हणजे अल्कोहोल लिव्हर डिझीज आणि फॅटी लिव्हरमुळे होणारे सिरोसिस, आणि तिसरा जो हेपॅटायटिस बीमुळे होणारा सिरोसिस तो कमी कमी होत चालला आहे. पण हे दोन तरी मोठे मेन कारण आहेत.
मेन आहेत.
तर असं म्हणू शकत नाही आपण की आपण अल्कोहोल घेत नाही म्हणजे आपल्याला फॅटी लिव्हर होणार नाही, किंवा कोणी म्हणत असेल मी कधीतरी अल्कोहोल घेतो म्हणजे मला लिव्हरचा त्रास होणार नाही, कारण त्यांना ह्या जीवनशैलीमध्ये खूप सारे रिस्क फॅक्टर आहे ज्याच्यामुळे त्यांना लिव्हरचे आजार होऊ शकतात. म्हणून तुमच्या लिव्हरला नेहमी चेक करत राहावं आणि चेक केल्यावर ॲडवाईसनुसार त्यांनी पुढचं जीवन जगावं.
काही रेड फ्लॅग सर ह्यांच्यासाठी असेल का की जे त्यांनी इग्नोर नाही केले पाहिजे?
सो फॅटी लिव्हरमुळे फक्त सिरोसिस नाही होत, त्याच्यामुळे कॅन्सरही होतो. लिव्हरचा कॅन्सरही त्यातला एक भाग आहे. काही लोकांना डायरेक्ट फॅटी लिव्हरमुळे लिव्हर कॅन्सरही होऊ शकतो. सो ह्या दोघींमध्ये तुम्हाला लक्ष देणं गरजेचं आहे. तुम्हाला जॉन्डिस होणे हे तर खरंच गरजेचं, तुम्ही बघून घ्यायचं की तुम्हाला सिरोसिस तर नाही आहे.
जॉन्डिस होते का नाही?
वेट लॉस होणे, तुम्हाला भूक कमी लागणे, तुम्हाला पाचनसंस्थेचे आजार जर वाटत असतील तसे, तर हे जे व्हेग सिम्पटम असतात पण तुम्हाला इंडिकेट करतात की पोटामध्ये काहीतरी आहे, तेव्हा तुम्ही डॉक्टरला भेटावं आणि चेक करून घ्यावं फॅटी लिव्हर त्याशी रिलेटेड निगडीत काही आजार आहेत का.
आता फॅटी लिव्हर फक्त चेक करणे म्हणजे आम्ही सोनोग्राफीच करतो असं नाही. सोनोग्राफीमध्ये ग्रेड 1, ग्रेड 2, ग्रेड 3 असं अंदाजे त्यांनी सांगितलेलं असतं. पण sonography is not a good tool की ज्याच्यामुळे आम्हाला फॅटी लिव्हरचं पूर्ण एस्टिमेशन कळेल. आम्हाला ब्लड टेस्ट, एक फायब्रोस्कॅनची टेस्ट असते ज्याच्यामुळे स्टिफनेस कळतो, लिव्हरचा किती स्टिफनेस आहे. कारण ही फॅटी लिव्हरमध्ये येणारी सूज आहे, ती सूज नंतर स्कारमध्ये येते आणि स्कार म्हणजे सिरोसिस. या स्कारच्या लेवल असतात F1, F2, F3. तर काही लेवलपर्यंत ते रिव्हर्सिबल असतं आणि त्याच्यावरती ते रिव्हर्सिबल नसतं ती इंजुरी. तर रिव्हर्सिबल स्टेज आहे की नाही हे बघण्यासाठी आम्हाला ब्लड टेस्ट आणि फायब्रोस्कॅनसारखे टेस्ट करावं लागू शकतात आणि जीवनशैलीत बदल आणि काही औषधी ह्या आपण देऊ शकतो. सर्वात उत्तम उपाय जर फॅटी लिव्हर असेल आणि त्याला फायब्रोसिसचा स्कोर जास्त असेल, म्हणजे स्कारिंग असेल लिव्हरमध्ये, तर वेट लॉस हा एकमेव असा उपाय होता आतापर्यंत ज्याच्यामुळे वेट लॉसही होतं आणि फॅटी लिव्हरमधले चेंजेस ते रिव्हर्सही होतात. तर जनरली 7% to 10% weight loss 3 महिन्यामध्ये आम्ही करायला लावतो आणि त्याच्याने आपल्याला सगळे इफेक्ट मिळू शकतात. काही लोकांना हे शक्य होत नाही, म्हणजे वेट लॉस त्यांचं एकाच कारणामुळे वेट वाढलेलं नसतं, त्यांचे भरपूर खरे कारण, काय कोणाला थायरॉईडचा प्रॉब्लेम, कोणाला जेनेटिक असतं, कोणाच्या आईबाबांमध्येच ओबेसिटी, काहींना लहानपणापासून ओबेसिटी, काहींना डाएट नाही फॉलो करतायत. अशा लोकांना आम्ही मदत करतो, म्हणजे मेडिसिन देऊन वेट लॉस करायला लावेल किंवा औषध देऊन हे करू आपण. असे काही ड्रग आता नवीन आले ज्याच्यामुळे फॅटी लिव्हरला मदत होऊ शकते आणि त्याच्याने मदत करू. अजून इंडियामध्ये त्याचा वाईडली यूज अजून सुरू नाही आहे.
म्हणजे ते मेडिसिन्स आहे की ज्याच्यामुळे फॅटी लिव्हर कमी होऊ शकतात?
येस, आता नवीन मेडिसिन जे आल्यात त्या खूप छान आल्यात आणि भविष्यातही येतील. आता तरी आम्ही फॅटी लिव्हरसाठी औषधी आहेत आपल्याकडे आणि त्याच्यानुसार आपण पेशंटला देतो आणि आपण बघतो किती रिस्पॉन्स आहे.
म्हणजे फॅटी लिव्हरसाठी ट्रीटमेंट बघायला गेलं तर मेडिकेशन ही एकच ट्रीटमेंट आहे की याला पण सर्जरी आहे?
फॅटी लिव्हरला लाईफस्टाईल आणि वेट लॉस ही पहिली प्रोसिजर, कारण आमचं OPDमध्ये सर्वात जास्त टाईम याच्यासाठी आम्ही स्ट्रगल करतो आणि आम्ही गोळ्याही देतो, पण ज्यांना गरज आहे, जे आमच्या क्रायटेरियामध्ये, ज्यांना रिव्हर्सिबिलिटीची क्रायटेरियामध्ये आहेत आणि जे ठीक होऊ शकतात अशांना आम्ही गोळ्या देतो.
पहिली प्रोसिजर. म्हणजे प्रायमरी ही आपण लाईफस्टाईलवरती त्यांचं कॉन्सन्ट्रेट करतो की लाईफस्टाईल त्यांनी चेंज करून फॅटी लिव्हर कमी होईल.
लाईफस्टाईलमध्ये फोकस करतो.
Second, we will went on the medication.
Yes. आता फॅटी लिव्हर म्हणून काही रिपोर्ट घेऊन येतात लोक, पण बघितल्यावर त्यांना कळतं की सिरोसिसच्या लेव्हलपर्यंत पोहोचलेत आणि अशा लोकांना मग आम्ही सिरोसिसची ट्रीटमेंट, त्याच्या पुढची management, up to liver transplant हे आपण देऊ शकतो. पण फॅटी लिव्हर म्हणजे सिरोसिस नाही. फॅटी लिव्हरच्या ज्या डॅमेजच्या लेव्हलमध्ये सर्वात मोठा डॅमेज म्हणजे फायब्रोसिस, फायब्रोसिसचा सर्वात शेवटची स्टेज म्हणजे सिरोसिस आणि मग सिरोसिस झाल्यावर मग पुढच्या सर्जरी, लिव्हर ट्रान्सप्लांट ह्या गोष्टी येतात.
म्हणजे डॉक्टर, फॅटी लिव्हर खूप महत्त्वाचं आहे तुम्हाला ओळखणं, कारण फॅटी लिव्हर जर असेल तर माझ्यामते ही फर्स्ट प्रायमरी स्टेज आहे की ते तुम्हाला लिव्हर सिरोसिस आहे का किंवा हार्ट रिलेटेड काही इश्यू आहेत का किंवा इतर लिव्हरचे आजार कळू शकतील. राईट?
तर आतापर्यंत लोक दुर्लक्ष करतात की फॅटी लिव्हर आहे, याला इलाजच नाही आहे किंवा हे माझं नेहमीच फॅटी लिव्हर येत आहे, सोनोग्राफी मी दरवर्षी करतो, नेहमीच ग्रेड 1च फॅटी लिव्हर आहे. तर याला दुर्लक्ष करू नये. तुम्हाला एक दिवस असा येईल की तुम्हाला डॉक्टर डायरेक्टली सांगेल की तुम्हाला आता सिरोसिस आहे.
तर याच्यामुळे तुम्ही योग्य प्रकारे लक्ष द्या फॅटी लिव्हरला. डॉक्टरांकडून टेस्ट करून घ्या, ट्रीटमेंट घ्याल, लाईफस्टाईलमध्ये बदल करावे लागतील तर ते करायचे. व्यायाम खूप महत्त्वाचा आहे, झोप महत्त्वाची आणि डाएट महत्त्वाचं आहे. हे तीन फॅक्टर तुम्ही करेक्ट केले तर तुम्हाला खूप मदत होईल.
Thank you doctor. पुन्हा एकदा मी तुम्हाला म्हणेन, तुम्ही इथे आलात आणि खूप छान अशी आपली चर्चा झाली, कारण फार छोटे छोटे विषय आहेत हे, पण ह्यांच्याबद्दल अवेअरनेस येणं सगळ्यांमध्ये हे फार महत्त्वाचं आहे. आणि I think आजचा हा पॉडकास्ट कुठेतरी अवेअरनेस आणेल त्या सगळ्यांमध्ये आणि त्यांना काय त्यांच्या लाईफस्टाईलमध्ये चेंजेस करायचे हे सुद्धा त्यांना सांगेल.
Yes,
पुन्हा एकदा मी तुम्हाला धन्यवाद असं म्हणेन.
Thank you, thank you.